मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांची नाशिक जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष निवृत्ती गारे पाटील उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस सुधाकर मोगर यांच्या नेतृत्वाखाली निफाड तालुका अध्यक्ष गजानन आबा घोटेकर सिन्नर तालुका अध्यक्ष आत्माराम पगार यांच्यासह शिष्टमंडळानं माननीय खासदार राजू शेट्टी यांची भेट घेऊन कांदा व संपूर्ण कर्जमाफी संदर्भात चर्चा केली कांद्याचे भाव सातत्यानं पडत चाललेले आहेत गेल्या आठवड्यामध्ये तीन हजार रुपये विकला जाणारा कांदा आता दोन हजारपर्यंत खाली आलेला आहे अजूनही कांद्याची घसरण होण्याची शक्यता नाकारता येत नाही त्याच कारण व्यापाऱ्यांना माहिती आहे की यावर्षी शेतकऱ्यांच्याकडे कांदा जास्त आहे कांद्याखालचं क्षेत्र वाढलेलं आहे पीक चांगलं आहे त्यामुळं गेल्या वर्षाच्या तुलनेनं यावर्षी तीस टक्क्याहून अधिक उत्पादन वाढण्याची शक्यता आहे अशा परिस्थितीमध्ये सरकारनं कारण नसताना कांद्यावर जे काही निर्यात शुल्क लावलेले आहे वीस टक्के निर्यात शुल्क आहे ती पहिल्यांदा शून्य टक्के केली पाहिजे आणि त्यानंतर कांद्याच्या निर्यातीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे तहान लागल्यानंतर व्हीर करण्यापेक्षा कांद्याचे भाव स्थिर राहण्यासाठी आत्ता तातडीनं केंद्र सरकारनं उपाययोजना केली पाहिजे भाव पडल्यानंतर नापेडनं कांदा खरेदी करायला उतरायचं आणि ठराविक दलालांचाच कांदा खरेदी करायचा हे धंदे सरकारनं आता बंद करावेत खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर तातडीनं कांद्याची निर्यात शुल्क शून्य केली पाहिजे निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव यांनी शेतकऱ्याची बेकार्याबरोबर तुलना करत बसण्यापेक्षा कांदा निर्यात कसा होईल आणि निर्यात शुल्क शून्य कसं होईल यासाठी केंद्राकडे पाठपुरावा करावा अन्यथा कांद्याचे दर पडले तर ते नाशिकचे आहेत सिन्नरचे आहेत ते त्यांच्या दारात कांदा उत्पादक शेतकरी येऊन बसल्याशिवाय राहणार नाही